वर्षानिमित्त ज्यांनी आत्ता भाषण केलं ते वसंतराव भोसले साहेब, बंडातात्या कराडकर, अध्यक्ष रामराजे निंबाळकर, स्वागताध्यक्ष रणजितदादा निंबाळकर, सचिन पाटील, दीपकराव चव्हाण, प्रल्हादराव साळुंके आणि शैलेश पळणीटकर, हरीश पाटणे आणि ज्यांनी ज्यांनी सातारा जिल्ह्यात ज्यांना ज्यांना सत्कार केला आहे त्यात शशिकांत जाधव, शामराव ऐवळे, शंकरराव पाटील, संपतराव देसाई, पांडुरंग पवार, शिवरत्न पल्लोड, बापूराव गुंजवटे, दत्तात्रेय मर्डेकर, नारायणराव शिंगटे, विमलताई नलावडे आणि आमचे रवींद्र बेडकिहाळ यांना देखील वंदन करतो. आज मेहता साहेबाचं आणि माझं तसं कधी आम्हाला राजकारणात रुद्रभट्टे साहेब अडचण आली तर मी पहिला फोन अरविंद मेहताला करतो. हा माणूस फलटणमध्ये नाही पाहिजे होता, रामराजे हा माणूस मुंबईला पाहिजे होता, अजून आमच्या राज्याचं हित झालं असतं. पण ह्यांनी काय केलं, फलटण सोडलं नाही. फक्त दोघा निंबाळकरासाठी तुम्ही फलटण सोडलं नाही. तुम्ही जर महाराष्ट्रात आला असता तर अजून आमच्या महाराष्ट्राचा विकास चांगला झाला असता, हे सांगण्यासाठी आज आपल्याला आलेलो आहे. आपण मंडळींनी सामाजिक असेल, आर्थिक असेल, पत्रकारितेमध्ये काम करताना फार अडचणी असतात. भोसले साहेबांनी सांगितलं, पण ह्या माणसानं राजकारण धरलं नाही, राजकारण धरलं नाही. फलटण तालुक्यातील शेतकऱ्याला मी एवढंच सांगेन, जर रामराजेचा कार्यकर्ता त्रास देत असेल तर अरविंद मेहताला भेटा, आणि जर रणजितदादाचाही तुम्हाला कार्यकर्ता त्रास देत असेल तर अरविंद मेहताला भेटा. तुमचं आपोआप काम झाल्याशिवाय राहणार नाही. याचं कारण का, दोघांची चावी त्यांच्याकडे आहे. त्यामुळं विकासाच्या दृष्टीनं कसं विजन करावं हे अरविंद मेहताकडून सांभाळावं. आणि मेहता साहेब, तुम्ही जैन समाजात जन्माला आला, आमच्या बहुजन समाजाला जैनाची अक्कल शिकवण्याचं काम केला. How to raise the fund, ह्या समाजाची गरिबी कशी जाईल हे देखील तुम्ही सांगण्याचं काम करावं एवढी विनंती करतो. आणि काकीला आणि मेहता साहेबाला माझ्या पक्षावतीनं अमृत महोत्सवाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.